हॅलो एव्हरीवन, तर गुड मॉर्निंग. मी तुमची सिद्धी कोली. तर आज आपण चाललेलो आहे अलिबागला, जी आपली माऊ आहे तिच्या घरी देवी बसल्यात, तर तिथे दर्शन घ्यायला जायचं आहे. तर आपण आता इथून गाडीने जाणार आहेत आणि नंतर तरीने जाणार आहेत. तर चला बघूया आपण. Bye bye. सगळ्यांची तयारी झालेली आहे. ही आमची ऑरेंज देवी बघा आणि ही पिवळी देवी. तर चला आता आपण जाऊया, नाही तर तरी भेटणार नाही. बाबा साहिल व, ओ my God.
मग आता कसा दिसतस?
आता कसं दिसतंय हिरो एकदम. चलो गाईज. गाईज, आमच्याकडं बघा कैसा आलेला आहे न्यू फॅशन टोपल्यांची. कसलं भारी वाटतंय पुन्हा.
ए रिक्षावाले.
नॉन एसी और ये एसी. हे नुसता रस्ता विसरताना आणशी जाव का आणशी जाव करत राहतात गाईज.
ना ते मेन पाप असते उलट.
हा.
समजला?
समजला बाबा.
ए गप का.
नाही, खरी गोष्ट आहे. पोटाला आपल्या आपण ठाम त्याला उपाशी मारतो, त्याचा काय फायदा आहे?
मारतो उपाशी मार.
समजला का?
शरीराला आहार प्रोटीन नसला तर तो शरीर काय काम करेल?
काय काम करील?
देव बोल नाही, देव बोल नाही का तू माझा एक टाइम उपास पकड, दोन टाइम. देव बोल मला पूजा बस.
हा. पूजा फक्त म्हणा, पूजा, माझी भक्ती करा.
हा मनान द्या तेव्हा. हा, भक्ती करा. म्हणून सगळे कलाकार आहेत.
काही उरण रेल्वे स्टेशन बघून घ्या कधी आली नाही तर. आणि इथं रिक्षा स्टँड पण आहे, हे बघा. हे जसं काय कॉलेज आहे.
हा?
गाईज, 120 हार बघा, भगवान आहे. या उत्तरदान का नाही?
काय
ज्यूस नाही पिवायचा? चला मग.
आया नाही ना.
नाही, चल पिवाला तू चल. चलो ज्यूस पिने को. ज्यूस पिवायचा ना
हा जा.
गाईस? तर चला आपण, यो आहे उरणचा बाजार, यो मच्छी मार्केट उरणचा बघा. एक मिनिट. हा, यो मच्छी मार्केट. संध्याकाळच्या इथं बाहेर पण बसतात. तर आता आपण जाऊ इथं ज्यूस पिवायला, लय गरम होतंय म्हणून. चला.
कितना हुआ?
मिनिटां सफा चट.
बाय माझ्या सज. मावशीला ज्यूस चांगला नाही भेटला ना मावशी?
पांबलेला.
पण माझा ज्यूस लय भारी होता, कलिंगडचा आ होता. कशी उन्हान करपाला बसलो. एक एक सामान घ्यायला थांबायला लागली ना या. आता केली घ्यायला थांबली ना आम्ही मस्त एसीन बसलो. ठणठण गोपाळा.
सक्कन आणि बाबा.
ठेव ठेव दे, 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 ठेव आहे.
निस्ता खावाला घेता, निस्ता खावाला. गाईज, आपण करंजाला पोचलेलो आहोत, करंजा जेटीवर. हे बघा करंजाची जेटी.
आपल्याला आज घालायचं.
अकरा वऱ्या लागलेल्या बाई, या बघ कशा तुटलेल्या वऱ्या.
पुढं घ्यायची काय लावायची गाडी?
आयच लावायची ना पुढं, काय गाडी आहे लावायची.
आया पार्किंग आहे वाटतं बघ.
गाडी काढता
यांचं काय चाललंय ना, गाड्याला पार्किंगला जागा नाही भेटत. आम्ही केली
चला, गाडी काढतोय ना.
कोण आलं सिटी मारत. चलो गाईज, फायनली करंजा आपण आलो ना करंजाला. रासून आहे पतुवला आहे बोलता. आवरे दिवसान गोरा झालोय, आता काला होईन मी. माझा भाऊस बघा किती गोरा आहे. हेच रासून आहे ना, मला मस्त छत्री भेटलेली आहे ही बघ, पिंक.
सगळ्या गोष्टी तुला सांगायला लागतं काय रे?
सगळी जण काय करतात काय माहिती. आता चला आपण जाऊया. आ नाही नको, ज्यूस पिला ना पोट भरलाय मस्त.
तुला काय खावाला?
अलिबागला चालत जायचं बोलत, आणशी चालत नाही मग पवत जावं लागेल.
अरे गाडी का चावी निकाला क्या रिक्षा?
गाईज बघा, आम्ही बापले किती प्रेम करतो एकमेकांवर. दिखाव्याचं नाही हा, खरा खरा आहे, हाय ना? हा. आमच्या पाठी बघा कसला भारी लोकेशन आहे, नुसत्या होड्या.
सगळ्या बोटी ऐ जा, बोट चालली बघ मस्त.
हा ग. गाईज बघा, बोट एक चालली नाही तर सगळीकडं बोट आहेत. हे बघ आमचा बिझा ब्लॉगर. ऐ आहा, आहा, आहा. हे बघा इथं आता ना तरी येतील, इकडं थांबायला लागते वाटतं त्याच्यासाठी. इथे सगळ्या बघ गाड्या लागलेल्या आहेत. त्या गाड्या ना या टू व्हीलर आहेत ना, या तरीमध्ये जातात ना. आम्ही चुकीच्या रोडवरून आलो वर्षी, इथं जागा नाही उतरायला. या बघ कुठून कुठून येतात. लय ऊन लागतंय, जाम गरम होतंय बाबा. हे बघ यांच्याकडे मावरा आहे, डोम,
100च्या वरती.
कावाऱ्या, डोमी, शिंगाली, माक, काही
झालाच आहे.
वाकटी ऋषी.
वाकटी, मुशा. हे बाबांनी पकडलाय.
ए, किती बरोबर होतं?
कहाँ पे निकालो? यहाँ पे. गाईज, आता आम्ही फोटोशूट करायला आलेलो आहे. ये कारी इधर बैठा क्या? बोट की मुंडी घुमाव इधर. कसनी मोठी आहे. चालली गाईज बोट. कितना बड़ा लग रहा है, देखो ना, कितना मस्त दिख रहा है.
बोर्ड घुमाया, बोर्ड घुमाया.
कितना कितना पुराना है वो. आपण बघा तरीमध्ये आलेलो. अशा आपण तरीमध्ये बसतो. मावशे, कैसं वाटतंय तरीन बसून? मस्त वाटतंय.
भारी, मस्त वाटते.
आता या गाड्या आहेत ना काही, या सगळ्या निघतील आणि मग दुसऱ्या गाड्या येतील ज्या लोकांच्या आहेत. हे बघ कशा काढतात. हे भय कुठं कुठं बसते.
तू बसून घे जागा.
गाईज, बघा आम्ही कसं तरीमध्ये बसलेलो आहे. अजून चालू पण नाही झाली तरी मजा यायला लागली आम्हाला.
ए, वाजव.
बाजू हा. गाड्या निघू दे जरा.
गाड्या कशा काढतात ते दाखव.
पप्पा, बॉटला घेऊन येऊ चल आपण त्यांची.
खतरनाक. पहिला लोक फायबरला घाबरत तेव्हा सस्ता होता. आता महाग झालं तर आता फायबरचे असतं. हा, लाकडाला व्हॅल्यू होता पहिला.
गाईज, आता आपण बघा अलिबागचे बंदरावर पोचलेलो आहे. आपले तरीने आपल्याला सोडली ना, आता आपण वरती चढून चाललोय. चला. कसला भारी. आवरे 15 मिनट, 15 मिनट भी नहीं लगे ना, कितने जल्दी पहुंच गए. काही जाम ऊन आहे इकडं, लय गरम होतंय. गाईज, मामानं माझी मज्जा उडवतय. या बघ, कणशी कणशी गार येतात मामा.
गाईज, काय इथे ऊन बी लागत नाही, ही पोर ढोंगा करताय.
हा.
मस्त इथे बर्फ पडते, हवा पण थंडगार.
हा, बर्फ काश्मीरला आला.
काश्मीरला आला ना तू बर्फ पडायला. यो कंचा जेटी ही नौकारची रेवस, रेवसची जेटी.
ही रेवस. थोडासा ऊन खावायला शिका.
नको बाबा, चक्कर बिक्कर येऊन पराचू.
शातानो तुम्ही कैसे उन्हा संकर्षा तुम्हाला
शेतावर जाणारच कोण आहे? शेतावर जाणारच कोण आहे? मी तर नाही जाणार बाबा. कोणची शेतात? 11 शेतानं सगळ्या बिल्डिंग आहेत, समजला का मामा? गाई जी वरी बघ आईच्या गावात कसली भारी आहे बघ, लांबचे लांब आवाज करत चालली पा. अरे सब गए छोड के. चलो आता बहुतेक यो गाव सुरू होत आहे ना मामा? यो गाव आहे. अच्छा नाका आहे का? हा बरोबर, बस स्टॉप
कुठला गाव विचारलं का?
नाही माहिती. नौकारच आहे का? नौखार,
नौखार का नौपाट?
नौखार, नौखारला आलो आपण माऊच्या गावाला. चला चला. रेवसच्या बंदरवरून आता आपण इको मध्ये बसलेलो आहोत. 200 रुपये भाडा घेतलाय आपल्या घरची. अलिबागच्या लोकांनी डुबवले आम्हाला. जाम लुटतान गाई जाकर. नो नो एसी मध्ये गई. 200 रुपये घेतलं आमच्या घरशी, तरी पण ठीक आहे. आता काय बोलू, जाऊ दे.
ना विलास ना विलास ना त्याचा
हा हा, गाऱ्या गाऱ्या हसून पण ऐसा दुसऱ्यांच्या गाऱ्या न्यावं लागतंय. गाईज आपण पोचलेलो हा माऊसांच्या घरी. शाला सवारीने आपल्याला सोडली लगेच नऊ खारला.
काही नाही विसरलो ना.
ती बघा आई आली, <laughs> आई घ्यायला आली.
आवडत नाही म्हणजे मग मस्त ना तिथं मग मुलगी पटकन येतो आपल्या घरची उठबुट सुटता.
ही बघा ही रेवसची शाळा, छोटीशी प्राथमिक शाळा. यो आपल्या माऊसांचा घर. देखो कितना मस्त ना, मुझे तो ऐसा ही पसंद है गाव गाव,
असे काम नाही.
है ना. ही बघ आली ना, चढली लगेच पप्पाच्या खांद्यावर माझे.
कसे आहेत आई?
अय माऊ,
हे बघून
काय ग चढली लगे बाबाच्याकडे बाई.
बस ना तिथं. खाली दे.
हिरो, अय हिरो.
ए आयुष काय नाव?
शिवांश.
शिवान.
शिवांश.
काय ग भवानी.
माऊ मम्मा कुठं आहे?
हा बरोबर.
हा मम्मा,
गेल्या वर्षी यायला नाही भेटलं तर या वर्षी बरं आवर्जून जायला पाहिजे.
डॅडा मम्मा कुठे आहेत? बाहेर आहेत. ओ ती बघ डॅडा मम्मा आली, डॅडा मम्मा आली.
तुटली चप्पल कधी?
तुटली.
बाहेर तुटली बोलते.
पाहिजे नवीन पाहिजे मग? नवीन पाहिजे का? कौरूच आहे बघा. शोना छोटूशा. अरे अरे.
हे बघ, आपण आहे ना.
आया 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 आया.
चिडवत नाही. हे बघ, दाखवतो नॅचरल, हे बघ.
आया आया, शिवांशलाच घेतला जवळ. माऊ, शिवांशलाच घेतला जवळ. शी, आया आया आया.
हे रडू नको.
भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदर विच आरती जय माँ, हे दरबारा वाली आरती जय माँ.
मोठा आहेस तू?
बाई यो ए, इकडं बघ, मिक्सरला चिकटल्या ना असं लावतोय.
मिक्सर नीट करायला आलाय तो.
काय घ्यायला मिक्सरला चालू करायला त्याला तू बंद कर जा.
ए, तू छोटा आहेस ना? तू
चल, आपलं जायचंय, चल.
अरे माऊ.
अरे चल हो, बुटा घाल, चल बुटा घाल, चल. कुठे चाललास तू?
काहीच पाठीमागं बघा कसला भारी वाटते. इथं काय आहे थांबा बघू आपण. काय या, तलाय वाटतं. कसला भारी नाही बाबा. साहिल, मस्त आहे ना मावांचं घर?
तुला छोटा देते हा, एक तुला छोटा घे, तुला मोठा.
ए अगं ए, ओरडू नको.
माऊ, अरे माऊ, बाप्पा नको बाप्पा ग.
माऊ लय चिडकी आहे बाप्पा.
पक्की इथं आलो का चिडते ती. नाही का?
अच्छा, वरची खोली आपली कुठे? मला देणार आहे तू?
हे दरवाजा तुला उचलून ठेवतं.
नाही नाही, हे दरवाजा आहेच राहू दे. आपलं वरती काम चालू प्लंबिंगचा.
गाईस, चला आता जेवायला बसूया, लय भूक लागली. आमच्या मामांची वाडी बघा ती मोठी आहे. इकडे बघा कशी फुलं लावलीत. आणि शिरवला बघा किती मोठा झालाय, माझ्या हातापेक्षा मोठा आहे. खालूनच जाड आहे, बाकी सगळा पातळ आहे. उपटू का नाही? केली केलीला आलीत केली बघ. वाव, कसला भारी नाही का?
सगळी झाडं आहेत. आंब्याचा आहे, पेरूचा आहे, चिकूचा आहे.
मी एवढा मोठा मासा गेला खाली पाण्यात, एवढं भारी वाटलं, मस्त मस्त, बापरे.
येते का घरी?
नवी मुंबई.
शंभूड निघते पण नाकातून.
शंभडी शंभडी.
हे
तिची तिची ओढणी घेईन शंभडी.
मग त्याला IT पहिला पाठवला, तो बोलतो मार्च एंडिंगला येतो तुमच्या.
आणि आमचा ब्रिज आहे ना वरती, तो आमचा आहे.
आता आपल्या वरती जायचं ना ग दिदे.
हा का? आम्ही आता या वरती राहणार आहेत. आम्ही इथे बाथरूम बांधणार आहेत वरती, वरच्या घरात.
तिथं बाथरूम माझ्या नावाशी, माझ्या टेबलला नाव आहे का खाली?
आणि आम्ही वरती जे आम्ही राहणार आहेत, आम्ही खालती राहणार आहेत.
हा, तिकडे नाव आहे.
आता आम्हाला चेंज करायला लागतं.
चेंज करायला लागणार आहे.
अच्छा.
काय होता त्याला आता बोलतो मालकीचा आहे सांगताना.
हम्म.
कोणतरी केस टाकली.
अच्छा, असं आहे का?
ते टाकली त्यावर.
कोणता मालकाचा एक आहे?
एक मालकाचं.
कोणचे मामा, कोणच्या मालकाचं आहे?
हा, आता हसन माणसे डोकरे डोकऱ्यांचे कोणतरी नावाचं वाघ्या धर्मा का धर्मा वाघ्या.
असं. त्याच्यात तुझा अर्धा हिस्सा आहे का?
व्हिडिओ करते दररोज कोणचा ना कोणचा नाव सांगते.
माझा अर्धा बघू आता. आणखी का अर्धा असेल तो आमच्या ये भाऊचा, तो जाईल तर रस्त्याला गावकीचा भेटतील तरी 1-2 करोड रुपये भेटतील.
हा हा, ऐसा का?
रस्त्याला चाललाय.
हा.
त्या दिवशी 1 करोड लक्ष्मीचे नाव टाकायचा, 1 करोड पोरांचे नाव.
हम्म. अरे कावले हो, गप्प बसा.
हे सांगताना ह्यो कोण भोसरीचा येऊन भाषण करते काय रे?
काव काव. ए माऊ, आया हिचा अवतार बघ. इकडे ये ना, धावत ये, धावत ये.
अरे बाबा, मी पाहुणा आहे, मी नाही तुमचा तला बिला नाही नळका बाजार भरू.
दीदी काय करते?
व्हिडिओ काढते तुझी मी. Bye bye. तो कुठला किल्ला आहे ग?
नाही, कस्टम
अच्छा.
हा डोंगरांचा किल्ला आहे.
हा.
आम्हाला काय बेंदर आहे.
अच्छा.
येऊ का इथे शनिवार रविवार यांच्या साहेबांच्या सुट्टी असल्या पाहिजे ना.
आणि आमचा स्कूल वरती आहे. Bye
यो एक दिवस.
Bye bye bye
bye bye.
या आई.
bye. तर चला गाईज, आम्ही निघालो.
बाय.
बाय.
कुठल्या रिक्षात जाणार?
दोन दोन लावलं.
आता काय माहिती, दादा गेला ना त्या रिक्षात. हे बघ, कशा ऑरेंज ऑरेंज झाल्यात मम्मा आणि आई ना. आता इथून रिक्षा येईल ना, मग तेव्हा जाव. तू बोल, लवकर रिक्षा येऊ दे.
डोकं रिक्षा एवढे.
हा, आणि आम्हाला लवकर घरी पोचू दे. आई आवलं बघा कती आली. माझी लय फेवरेट आहेत आवलं, मला लय आवडतं. अशी द्राक्षासारखी टांगली.
ए तू.
आलेली.
गाईज, आमची बोटच गेली. आता बोट नाही, आता ती येईल कधी काय माहिती, लय टाइम लागेल. तसं आम्ही सावलीन थांबलो इथं खाली. वरती आमचे लोक आहेत आणि आम्ही खाली आलोय. पाण्याजवळ लय भारी वाटते. मला आधीच कामाला जायचं, मला टेन्शन आलंय.
तो वारा येते तो घे पाहिजे, ते येईल का होडी? ये इथे.
आहे भरवतोय.
तर हा, मग मला वाटतं म्हणजे त्यांची हायलेशन बघ, फोटोग्राफी काय निघेल माहितीये जोशना.
गाईज, मुंबईची लॉन्च. एक साथ दोन तरी या आमची आणि मुंबईची. आमची म्हणजे ज्याच्यानं आम्ही जाणार आहोत. चला जाऊया आपण. आपण आपल्या हे बघा या होडीमध्ये आलेलो आहे लय मेहनत घेऊन.
लवकर ये. कुठले हलते नाही.
आणि आम्ही आता वर बसणार आहेत. जरासा ऊन कमी झालाय म्हणून वरती मज्जा घेऊ आम्ही वाऱ्याची आणि समुद्राची. तर चला. हेच मुंबईची गेलेली आहे आता, तर ही मुंबईला जाईल. ही बघा आपली मुंबई. आणि आता आपली तर पण आहे, ती आता अजून अर्धी लोक आहेत ती भरतील. आपण आता करंजाला पोचलेलो आहेत. लय भारी हवा लागली पण लय दमलेलो. आता मला जायचंय घरी.
कशी होडीमध्ये होडी मावऱ्याला जाणारी होडी आहे.
त्याच्यान भांडे बिंडे बघ कशी नेतात जेवासाठी, धुवून ठेवतात त्याला. भैया लोक आहेत ना, मग त्यांची भांडी पण बघ कशी आहेत. ते जेलमध्ये टाटा नसेल का तशी टाटा आहेत.
सगळी ही बोट बाहेर जाणारी बापले.
तर तुम्ही बघू शकता आपण उतरलेलो आहेत आणि आता घरी जायला निघलेलो आहेत. बाय. तर सगळी घाईघाईशी गेली. मी पण मम्मी कसली पटापट पटापट चालली. इकडे बघा मच्छीवाली आहे. काय मच्छी आहे, माकले आहेत.
घ्या चांगले आण, घ्या संपले, घे हे घे माकले घे.
बापरे, साडी बघ कसली.
गाईज, करंजाची देवी बघा.
हो, जबरदस्त.
तर गाईज, आता आपण घरी पोचलेलो आहोत आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मामा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
या.
Bye bye.